नमस्कार, मी Dr Sourabh Patwardhan. मी नंदादीप नेत्रालय येथे नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करतो. या व्हिडिओमध्ये मी एका महिलांसाठी महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. खास करून ज्या महिलांची मासिक पाळी बंद होण्याची वेळ जवळ आलेली असते किंवा बंद झालेली असते, याला आम्ही पेरिमेनोपॉझल एज असं म्हणतो. तर या वयातल्या महिलांना डोळ्याचे काही विशेष आजार होण्याची शक्यता असते आणि त्याविषयी मी सांगणार आहे माहिती. हे वय साधारण भारतामध्ये 42-43 पासून 50 या वयाच्या दरम्यान महिलांना हा त्रास होतो. तर या दरम्यान महिलांना खास करून डोळ्याला जळजळ होणे, डोळे कोरडे झाल्यासारखे वाटणे, डोळ्याला सतत खाज सुटणे, बऱ्याचदा सकाळी उठल्यावर डोळे उघडताना त्रास होणे, उघडल्यानंतर थोड्या वेळ ब्लर दिसणे, डोळे सतत लाल राहणे इत्यादी त्रास जाणवायला लागतात. याचं कारण असतं की या पेरिमेनोपॉझल इयर्समध्ये डोळ्याला कोरडेपणाचा आजार व्हायला लागतो. आता त्याच्या मागचं कारण काय? तर हे कारण असं आहे की यावेळी हार्मोनल बदलांची सुरुवात झालेली असते. म्हणजे महिलांच्या शरीरातलं प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजेन हळूहळू कमी व्हायला लागलेलं असतं. याच्यामुळे आपल्या डोळ्यातलं जे टिअर प्रोडक्शन आहे, म्हणजे पाणी बनण्याची प्रक्रिया जी लॅक्रिमल ग्रंथीद्वारे तयार होत असते, तो हळूहळू कमी व्हायला लागतं. त्याचबरोबर जी ऑइल बनण्याची प्रक्रिया मिबोमियन ग्लँड्सद्वारे तयार होत असते, याच्यावरही या हार्मोनल बदलांचा परिणाम व्हायला लागतो. या दोन्ही बदलांमुळे डोळ्यातलं अश्रूंचे प्रमाण आणि डोळ्यातलं तेलाचं प्रमाण कमी व्हायला लागतं. याचबरोबर महिलांमध्ये असंही जाणवून येतं की अँड्रोजनचं प्रमाणसुद्धा कमी व्हायला लागतं. या तिन्ही घटकांच्या कमी होण्यामुळे डोळ्यात कोरडेपणाची सुरुवात होते. आणि ज्यावेळी हा कोरडेपणा थोडासा दुर्लक्षिला जातो, जे बऱ्याच महिलांमध्ये होतं की त्यांना हे त्रास होत असतात पण तरीसुद्धा त्याची ट्रीटमेंट ते वेळच्या वेळी घेत नाहीत आणि त्यामुळे डोळ्यातल्या ज्या गॉबलेट सेल्स आहेत, ज्या म्युसिन बनवतात, त्याच्यावरही इन्फ्लेमेशनचा परिणाम होऊन तोही घटक डोळ्यातला कमी व्हायला लागतो. म्हणजेच जे डोळ्यातले आपल्या अश्रूंचे तीन लेअर आहेत, पाण्याचा लेअर, त्याच्यावरचा ऑइलचा लेअर आणि त्याच्या खालचा म्युसिनचा लेअर, हे तिन्हीमध्ये हळूहळू कमतरता यायला लागते. आणि त्याच्यामुळे मी मगाशी सांगितले तसे जळजळणे, डोळ्या उघडण्यास त्रास होणे, लालसर राहणे, खाज सुटणे सतत, डोळे कोरडे वाटणे, या सगळे त्रास सतत व्हायला लागतात आणि ते हळूहळू वाढत जातात. याबरोबरच या वयातल्या महिलांना बऱ्याचदा निद्रानाशाचा सुद्धा त्रास असू शकतो, म्हणजे झोप पूर्ण होत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा या त्रासात भर पडते. याशिवाय त्यांना जर इतर काही औषधं चालू असतील, जशी ॲसिडिटीच्या गोळ्या, ॲलर्जीसाठी लागणारी अँटीहिस्टॅमिनिक औषधं, तसंच जर त्यांना डिप्रेशन असेल तर त्यासाठी लागणारी औषधं, ही औषधं चालू असतील तर या डोळ्याच्या पाण्याचं प्रमाण आणखी कमी व्हायला लागतं या औषधांमुळे आणि या सगळ्याचा परिणाम काय असतो, कोरडे डोळे.
आता याच्यावर उपचार काय, तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की तुम्हाला आता कारण कळलं आहे की हार्मोनल बदल होणार आहेत आणि ह्याच्यामुळे हे त्रास आपल्याला जाणवायला लागणार आहेत. तर हे त्रास आधीपासूनच आपल्याला अपेक्षित असणं हे गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे त्याची लवकर ट्रीटमेंट चालू करणं हेही गरजेचं आहे. यासाठी जे उपचार असतात ते आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं करतो. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्यांच्या डोळ्यातलं जे पाणी आहे त्याची तपासणी करतो. म्हणजे हे पाहतो की डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी आहे का, की तेलाचं प्रमाण कमी आहे, आणि त्यानुसार त्यांना ट्रीटमेंट सजेस्ट करतो. जर फक्त पाण्याचं प्रमाण कमी असेल तर ते कशामुळे कमी आहे याचाही आम्हाला शोध घ्यावा लागतो, कारण फक्त हार्मोनल चेंजेसच नाहीत तर काही वाताच्या आजारांमुळे सुद्धा डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि हे वाताचे आजार जर आपण योग्य वेळी निदान केलं तर आपल्याला थांबवता येतात. दुसरं, डोळ्यातलं तेलाचं प्रमाण कमी आहे का? जर फक्त तेलाचं प्रमाण कमी असेल तर याचा अर्थ आपल्या ज्या तैलग्रंथी आहेत त्या ब्लॉक व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यानुसार उपचार करणं हे महत्त्वाचं असतं. लाईफस्टाईलमधले बदल आणि खाण्यापिण्यातले बदल हे सुद्धा महत्त्वाचे असतात. जसं व्यवस्थित झोप येणे, स्क्रीनचा वापर मर्यादेपेक्षा जास्त न करणे, खाण्यापिण्यामध्ये ओमेगा-3 असणारे पदार्थ जसे अक्रोड, बदाम, ड्रायफ्रूट्स आहेत, तसेच ग्रीन व्हेजिटेबल्स वाढवणं, याच्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. व्हिटॅमिन डीचं प्रमाणसुद्धा जर आहारात कमी असेल तर त्याला सप्लिमेंट्स देणं हे गरजेचं असतं. जर तुम्हाला डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी असेल तर त्याला पाण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी आम्ही काही ड्रॉप्स किंवा औषधं किंवा गोळ्या चालू करतो. डोळ्यातलं तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी वॉर्म कंप्रेसेस आणि त्याचबरोबर एक अतिशय इफेक्टिव्ह थेरपी म्हणजे IPL therapy आम्ही चालू करतो. या सगळ्या उपचारांच्या योग्य वेळी आपण वापर चालू केला तर हे कोरडेपणाच्या आजाराचं प्रमाण आपल्याला मर्यादित ठेवता येतं. या आजारासाठी अर्थात आराम वाटायसाठी डोळ्यात लुब्रिकेटिंग ड्रॉप्स हे उपलब्ध असतातच, पण फक्त तेवढेच वापरून बऱ्याचदा हा आजार मर्यादित राहतोच असं नाही. त्यामुळे त्याला पुढच्या जे मी सांगितलेल्या उपचारांची गरज लागू शकते. त्यामुळे तुमचं जर वय 40 ते 50, 55 या वयोगटात असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचे त्रास आता जाणवायला लागले असतील तर जरूर तुम्ही आमचा सल्ला घ्या आणि याला कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट आपण देऊ शकतो हे आपण याच्यावर आपल्या तपासणीवर आधारित निर्धारित करू शकतो. याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर जरूर कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहू शकता. धन्यवाद.